विधानभवनात उद्धव ठाकरे आणि फडणवीस समोरासमोर. ठाकरे आणि फडणवीसांचा एकाच वेळी लिफ्टमधून प्रवास. भेट योगायोग असल्याचं ठाकरेंचं स्पष्टीकरण, तर चंद्रकांत पाटलांनीही घेतली ठाकरेंची भेट. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घेऊनच मविआने विधानसभा लढवावी, संजय राऊतांचा मविआच्या नेत्यांना सल्ला. तर जनतेची पसंती उद्धव ठाकरेंनाच, राऊतांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी मुख्यमंत्री शिंदेंनीच मनोज जरांगेंना मोठं केलं, ओबीसी आंदोलनकर्ते नवनाथ वाघमारेंचा गंभीर आरोप. ओवेसींना खासदारकीची शपथ घेतल्यानंतर जय पॅलेस्टाईन घोषणा देणं भोवण्याची शक्यता. ॲडव्होकेट विनीत जिंदाल यांनी ओवेसींविरोधात तक्रार केली, खासदारकी रद्द करण्याची मागणी. पुण्यातील पोर्श कार अपघात प्रकरणातील विशाल अग्रवालच्या जामीन अर्जावरती आज सुनावणी. अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याचा आरोप, कोर्टाच्या निर्णयाकडे लक्ष. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर ठाण्यातील अनधिकृत पब आणि बारवरती बुलडोझर, महानगरपालिकेकडून तोडकाम सुरू.